वरवडे येथे वरवडे गावचे सरपंच व मार्केट कमिटीचे संचालक नागनाथ पाटील यांच्या वतीने रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी बोलताना नागनाथ पाटील म्हणाले की, मुस्लिम समाज नेहमीच आम्हाला सहकार्य करत आला आहे व इथून पुढे सहकार्य करीत राहील. मुस्लिम समाजाच्या दफनभूमीचा प्रश्न असो किंवा इतर कुठलेही प्रश्न असो, आम्ही नेहमी समाजाच्या पाठीशी गंभीरपणे उभा राहणार आहोत. समाजाच्या प्रगतीसाठी वेगवेगळ्या उपाययोजना करण्यास आम्ही प्रयत्नशील राहू व लवकरच मस्जिदसाठी पेव्हर ब्लॉक व एक हायमास्ट दिवा देण्याचं आश्वासन यावेळी नागनाथ पाटील यांनी दिलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी नागनाथ पाटील, माजी सरपंच आबासाहेब घाडगे, माजी सरपंच भारत गायकवाड, ज्येष्ठ नेते दगडू पाटील, बशीर मुलाणी, मजीद बागवान, फिरोज बागवान, राजू बागवान, नशीर बागवान, इसाक बागवान, रशीद मुलाणी, सलीम बागवान, यासीन बागवान, खुदबदीन बागवान, जाकीर बागवान, निहाल बागवान, यासीन बागवान, खंडू गायकवाड, बापू गायकवाड, महादेव पखाले, अमित भोसले, दिलीप भोसले, अंकुश कसबे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.